हे पहा, हे आमच्या वाडीला लई त्रास होते आणि हा गोटा इथे बांधलाय, त्याच्यामुळे एवढा त्रास होते की माणसांना आणि शाळेमध्ये पोरं जातात त्यांना लई त्रास होते. आमची शाळेमध्ये पोरं पण जात नाहीत, काही नाही. पावसामुळे सर्व शेण खाली आले
वास मारतोय
आणि लई वास मारते, मच्छर चावते. इकडनं रस्ता बनवला पण इकडनं पण जायला रस्ता राहिलेला नाही आणि इकडनं पण
जायला
इथे शेणखत.
रस्ता थोडा बी जायला
हे पहा, एवढा रस्ता बेकार आहे की आमची पोरं बी आजारी पडतात आणि आम्हाला मदत करा.
पोरांना चालत जायला बी रोड नाही.
पोरांना शाळेमध्ये जायला पण रस्ता नाही चांगला, शेणातनं जातात आणि आजारी पडतात. इथं पण लय घाण झालेली आहे. हा पण रस्ता झालेला नाही.
म्हटलं फाटे बिट्या लई नाही वाटत.
हे पहा रस्ता,
तिला वाटलं गॅस बा घरात.
इकडनं गाड्या घेऊन जायला पण त्रास होते आणि हा पण रोड काय झालेला नाही शिरोलीचा.
ते
सर्व या गावात रस्ते झालेत, आमच्या शिरोली गावामध्ये पण रस्ता झालेला नाही, काही नाही. वाड्याला पण पाणी भरपूर आलेलं आहे. आणि हे पहा, हा रस्ता एवढाच राहिला आहे, बाकीचा रस्ता ह्या साईडने गेलेला आहे पाण्याने. हे पहा, हा इकडनंच राहिला. एवढा रस्ता खराब आहे की इकडनं गाडी पण घेता येत नाही, कुठं जाता नाही येत.
कुठला करून तुझ्या दुसरीकडे घ्या.
पुढे गेली ना पुढे.
पावसाने पावसाने आता तरी बाबा गेला नाही. रस्ता
इथपर्यंतच <clears throat> video समाप्त करतो. एवढा खराब रस्ता आहे.
त्यावरच सगळं लावतो आम्ही. एका उघडा मारलं तर ते म्हणे गाडीत त्याने अंगावर सगळं लावलं.